ताकदीनं काम करण्यास काम साहेबांनी केलं. या गावातला मातंग समाज असेल, या गावातला बौद्ध समाज असेल, गावातला धनगर समाज असेल, आमचा माळी समाज असेल, आमचा मराठा समाज असेल, या सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्यास काम साहेबांनी या 10 वर्षामध्ये केलं. खरं तर 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण पूर्ण ताकदीनं आशीर्वाद देण्यास काम केलं आणि निश्चितच आपल्या समस्या सोडवण्यासाठी साहेबांनी पूर्ण चांगल्या प्रकारचं काम केलं. खरं तर आता डॉक्टर साहेबांनी आमच्या प्रास्ताविक ज्यांनी केलं, आमच्या सहकारी मित्रांनी या ठिकाणी मागणी केली की आमच्या रेणुका माता, जे आमचे पंचक्रोशीतलं दैवत आहे, या दैवताला आपण एक चांगल्या प्रकारचं सभागृह दिलं पाहिजे, ही त्यांनी मागणी केली. खरं तर देवीच्या मनातच नसल 2014 ते 2024 पर्यंत सभागृह देण्याचं. खरं तर आपण करते धरते, आपण फक्त निमित्त आहे, देवीच्या मनात नसल. पण आता मला वाटतं देवीच्या मनात आता आलंय की 2024ची निवडणूक तानाजी मुटकुळे जिंकतील आणि जिंकल्यानंतर माझं सभागृह तानाजी मुटकुळेच्या हातानंच होईल असं देवीच्या मनात असेल. म्हणून निश्चितच डॉक्टर साहेब, आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदर एक चांगल्या प्रकारचं सभागृह आमच्या रेणुका मातेच्या चरणी आपण अर्पण करणार आहे. आणि नवरात्रीच्या काळामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असतो, अतिवृष्टी असती, त्यामुळे तिथे चांगल्या प्रकारचं सभागृह झालं पाहिजे, जेणेकरून आमचे येणारे भाविक, जेवढे भाविक आले तेवढे त्या सभागृहात बसले पाहिजेत. असं चांगल्या प्रकारचं सभागृह त्या ठिकाणी आपण करणार आहे. त्याचबरोबर आम्ही नवरात्रामध्ये आल्यानंतर आपण एक DPC DCच्या माध्यमातून एक DPची मागणी केली होती, ते सुद्धा आपण आता पहिली DPDC बैठक होईल, त्या DPDC मध्ये पहिलं DPचं काम आपल्या रेणुका मातेचं होईल, या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. त्याचबरोबर मातंग समाजासाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारचं सभागृह झालं. आता आमच्या धनगर समाजासाठी अहिल्याबाई होळकरांच्या नावानं एक सभागृहाचं काम सुद्धा चालू आहे. आणि आता आम्ही तिथं बाबासाहेबांना हार घालण्यासाठी गेले असताना आमच्या बौद्ध समाजाने मागणी केली की त्यांनी सांगितलं की आमच्या बौद्ध धर्मासाठी एक चांगल्या प्रकारचं सभागृह दिलं पाहिजे. मी या ठिकाणी आमच्या बौद्धवासियांना या ठिकाणी आश्वस्त करतो की दलित वस्तीच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं सभागृह सुद्धा आमच्या बौद्धवासियांना देण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. खरं तर या 10 वर्षामध्ये 14ची परिस्थिती आता तुम्हाला अगोदर माहिती आहे कशी होती, तर आमदार खासदार निवडून आले की तुम्ही त्यांच्या घरी हार तुरी घेऊन जायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. पण 2014ची निवडणूक आपण रीत परंपरा बदलली, एका सर्वसामान्य माणसाला आपण आमदार केलं आणि साहेबांनी आमच्या सर्वसामान्य माणसाला घरी हार न घालण्यासाठी बोलवता की आम्ही त्या लोकांची या ठिकाणी आपण गेलो पाहिजेत, त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत, त्यांचे आभार मानले पाहिजेत, म्हणून ही रीत परंपरा आम्ही या 10 वर्षामध्ये बदलण्यास काम केलं. खरं तर आमदार खासदार हा कोणता राजा नसतो, आमदार खासदार एखादा मोठा माणूस नसतो. आमदार खासदार आमच्या सर्वसामान्य माणसाची सेवा करण्यासाठी तुम्ही निवडून दिलेले असतात, म्हणून आम्ही तुमचे सेवेकरी आहे आणि सेवेकरी आणि 5 वर्षे पूर्णपणे इमानदारीने काम केलं पाहिजे, ही भूमिका आमची असली पाहिजे. खरं तर आपण नरसिंह नामदेवचं मंदिर बघितलं, 2014च्या नंतरचं बी बघितलं आणि 2014च्या अगोदरचं मंदिर बघितलं. आमचे नामदेव महाराज 4 पत्राच्या खोलीत होते. कोणी आमदारा खासदाराला वाटलं नाही की आमच्या नामदेव महाराजाचं मंदिर झालं पाहिजेत. आम्ही जर पंढरपूरला गेलो तर अगोदर संत नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतो आणि मग विठ्ठलाचे दर्शन घेतो. असं विठ्ठलरायांचं आवडतं भक्त जर म्हणलं तर आपले नामदेव महाराज. पण आमच्या विठुराया नामदेवांना जिथं आमचं जन्मस्थान नरसिंह नामदेव आहे तिथं नामदेवाचं मंदिर कोणाला करू वाटलं नाही. मी असं म्हणणार नाही आमदार साहेबांनी स्वतः मंदिर केलं असेल, पण आमच्या सर्वसामान्य माणसाला, गोरगरीब माणसाला सोबत घेऊन या ठिकाणी सगळी वर्गणी जमा करून एक चांगल्या प्रकारचं मंदिर या ठिकाणी उभं राहिलं. त्याचबरोबर आम्ही पंधरवाडा एकादशीला किंवा आमच्या मोठ्या आषाढी एकादशी जर पंढरपूरला जर नरसिंह नामदेव जर गेलो तर फाट्यावर उतरल्यानंतर आम्ही पायातल्या चपला डोसक्यावर घ्यायचो, गुडघ्यातली पॅन्ट वरी करायचो आणि चिखल तुडत तुडत आमच्या नामदेवाच्या दर्शनाला जायचो. अशी भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. पण आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, गडकरी साहेबांच्या माध्यमातून फाट्यापासून ते मंदिरापर्यंत 4 पदरी रस्ता करण्यास काम साहेबांनी केलं. जसा हिंगोली शहरामध्ये असा चांगल्या प्रकारचा रस्ता आहे, तो रस्ता या ठिकाणी आमच्या नरसिंह नामदेवला या ठिकाणी तयार झाला. त्याचबरोबर रस्ता झाल्यानंतर त्या भोवताली, मंदिराच्या भोवताली एखादा वारकरी भवन असलं पाहिजेत, वारकऱ्यासाठी एक चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध असल्या पाहिजेत, आमच्या बाथरूम तिथे झाल्या पाहिजेत. म्हणून आमदार साहेबांनी 25 कोटी रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणला आणि तिथं आमच्या ठिकाणी वारकरी भवन उभं राहू लागलं. असे अनेक कामं आमच्या वारकऱ्यासाठी करण्याचं काम साहेबांनी केलं. त्याचबरोबर छत्रपतीच्या नावानं आम्ही मतं मागायचो. अनेक नेते मंडळीने छत्रपतीच्या नावानं पोळ्या भाजण्याचं काम केलं, पण त्यांना छत्रपती शिवरायांचा पुतळा आपल्या जिल्ह्यामध्ये करू वाटला नाही. पण साहेबांनी आमदार झाल्याबरोबर नगर परिषदच्या माध्यमातून जागा उपलब्ध केली आणि एक अश्वारूढ पुतळा छत्रपतीचा या ठिकाणी उभा राहू लागला.
कारण की हे करू शकले असते, पण यांच्या मनामध्ये पाप होतं, फक्त यांच्या नावानं मतं घ्यायचं काम या लोकांनी केलं. पण मित्रो, या 10 वर्षामध्ये आमच्या सर्वसामान्य माणसाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम साहेबांनी केलं. आमचा मातंग समाज असेल, आमचा बंजारा समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा धनगर समाज असेल, आमच्या छोटे छोटे समाज असतील, या समाजाला विकासाच्या पर्वात आणण्याचं काम केलं. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टीचा विकास आमचा वाड्या तांड्यावर गेला पाहिजेत, आमच्या गरीबातल्या गरीब माणसापर्यंत विकास पोहोचला पाहिजेत, गरीबातल्या गरीब माणसाला विकासाचा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास केला पाहिजे, तर भारत हा महाशक्तिशाली बनेल. याच रीतीनं आदरणीय साहेबांनी या 10 वर्षामध्ये काम करण्यास काम केलं. साहेबांनी कधी पाहुण्या रावण्याचं राजकारण केलं नाही, कधी जाती धर्माचं राजकारण केलं नाही, कधी पक्षाचं राजकारण केलं नाही. साहेब नेहमी सांगतात, मी भारतीय जनता पार्टीचा फक्त निवडणुकीपुरता 15 दिवसाचा उमेदवार आहे, पण निवडणूक झाल्यानंतर मी 3,30,000 लोकांचा आमदार आहे. या मनीप्रमाणे साहेब काम करत असतात. खरं तर या निवडणुकीचं टर्निंग पॉईंट ठरलं. आपल्या सरकारनं लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेमधून आमच्या माता भगिनी सक्षम झाल्या पाहिजेत, आमच्या माता भगिनीचा संसाराचा गाडा चांगल्या प्रकारे चालला पाहिजेत, तिचा संसार चांगल्या प्रकारे चालला पाहिजेत, म्हणून आपल्या सरकारनं 1500 रुपये वेतन देणारी योजना आणली आणि निश्चित आमच्या माता भगिनीला सक्षम होण्यासाठी मदत मिळू लागली. आणि या निवडणुकीमध्ये नवरा एखादा वेळ तिकडे तिकडे गेला असेल, पण आमच्या माता भगिनी कमळाचं फूल सोडलं नाही, म्हणून हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी ऐतिहासिक जीत मिळाली त्या विजयाचा जर शिल्पकार कोणी असतील तर आमच्या त्या माता भगिनी आहेत मित्रो. आज लगेच आपल्या सरकारनं पहिला निर्णय घेतला फडणवीस साहेबांनी की आमच्या माता भगिनीला जे 1500 रुपये वेतन मिळू लागले त्याच्यामध्ये वाढ केली पाहिजेत. आणि आता या योजनेमध्ये वाढ होऊन आता आमच्या माता भगिनीला 21 रुपये वेतन मिळू लागले. आणि आता विरोधकाच्या बोंबाबोंब उठल्यात की आता हे सरकार योजना बंद पाडणार आहे, ज्या योजनेमध्ये काही अटी येणार आहेत त्यामुळे आमच्या काही माता भगिनी वंचित राहतील. मी या ठिकाणी सगळं आमच्या माजलवासियांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की या योजनेमध्ये कुठलाही बदल पडणार नाही. देवेंद्र फडणवीस जोपर्यंत मुख्यमंत्री आहेत, आपले आमदार साहेब जोपर्यंत आमदार आहेत, तोपर्यंत योजनेमध्ये कुठला बदल पडणार नाही. 21 रुपये वेतन आमच्या माता भगिनीला सलग 5 वर्षे मिळणार आहे. तर आता डॉक्टर साहेब उपस्थित आहेत. हे सरकार एक प्रस्थापितांचं सरकार आहे. खरं तर ही निवडणूक ही विस्थापितांनी हातामध्ये घेतली, आमच्या सर्वसामान्य माणसांना हातामध्ये घेतली. आदरणीय साहेबांची तब्येत बरोबर नव्हती, आदरणीय साहेबांची तब्येत बिघडली होती, पण आमच्या सर्व माता भगिनी असतील, आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि साहेबाला तिसऱ्यांदा विजयी करण्यास काम केलं. मी या ठिकाणी सर्व माजलवासियांना आश्वस्त करतो, या 5 वर्षामध्ये तुम्हाला कधी वाटणार नाही की तानाजी मुटकुळे साहेबांना, भारतीय जनता पार्टीला आम्ही मत दिलं, आमचं मत वाया गेलं, असं कधी वाटू देणार नाही. पूर्णपणे 5 वर्षे तुमची निस्वार्थपणे सेवा करण्यास काम करणार आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचार करत असताना आमच्या काही शेतकऱ्यांनी विचारलं की तुम्ही निवडून आल्यानंतर 5 वर्षामध्ये काय करणार आहेत?
मी त्यांना सांगितलं, आमच्या अंतर्गत रस्ते होत राहणार आहेत, आमच्या मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते होत राहणार आहेत, पण आमचे माता भगिनी असतील, आमचे शेतकरी बांधव असतील, आमचे मजूरदार असतील, यांना रोज शेतात जावं लागतंय, चिखलाचं साम्राज्य तुडवत जावं लागतंय, रोज पायपीट करावं लागते. त्या शेतकऱ्यासाठी आम्हाला धडक योजनेअंतर्गत पांढरे रस्ते निर्माण करायचे. आमच्या ग्रामपंचायत अंतर्गत रस्ते होतात, पण रस्त्याला या ठिकाणी मर्यादा आहेत. त्या रस्ते या ठिकाणी त्यांना मातोश्री योजनेअंतर्गत आम्हाला रोजगार हमी अंतर्गत आम्हाला लेबर दाखवा लागतात आणि लेबराची अडचण असल्यामुळे आमचे रस्ते होत नाहीत, आमचे रस्ते अर्धवट राहतात. पण आम्हाला या धडक योजनेअंतर्गत आम्हाला 100% रस्ते पूर्ण करण्यास काम या 5 वर्षामध्ये करायचे. आमच्या शेतकऱ्यांनी मागणी केली की आम्ही लगेच रस्ते देणार आहेत. त्यामुळे अशा अनेक योजना आहेत. आमच्या तरुण असतील, आमचे शेतकरी असतील, आमचे मजूरदार असतील, यांना पूर्णपणे प्रभावात आणून या ठिकाणी आम्हाला काम करायचंय. मी या ठिकाणी आता आपली विधानसभा तर संपली, पण येणारी आमची जिल्हा परिषद निवडणूक असेल, जेवढं तुम्ही माजोळवासियांनी ताकदीनं भारतीय जनता पार्टीची उभी राहिले, पाठीमागं राहिले, तसं सुद्धा आमच्या डॉक्टर साहेबांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. कारण की आपलं लोकसभा आपल्या ताब्यात आहे, मुख्य पंतप्रधान आपले आहेत, फडणवीस साहेब मुख्यमंत्री आपले आहेत आणि आपले विधानसभेचे आमदार आपले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद सुद्धा आपल्या हक्काची लागती. त्यामुळं पूर्ण लोकसभेपासून तर जिल्हा परिषद पर्यंत आपले माणसं या ठिकाणी असले पाहिजेत की कारण की आमच्या भागातल्या ज्या काय समस्या असतील त्या समस्या पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी सोडायच्या आहेत. म्हणून निश्चितच 2-3 महिन्यांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही येणार आहेत. जो आपण दिलेला जनाशीर्वाद आहे त्या आशीर्वादाचा सन्मान करून, त्या आशीर्वादाचा आदर करून मी या ठिकाणी सर्व माजोळवासियाचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी रेणुका माता चरणी प्रार्थना करतो की आमच्या माजोळविषयी, आमच्या वासियाविषयी माझ्या मनात, आमच्या मनात कुठलेही पाप येऊ देऊ नको. आमच्या भागाची सेवा करण्याची संधी आम्हाला दिली, ती संधी पूर्ण करण्याची शक्ती आम्हाला देऊ, अशी रेणुका माता चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.